दिपनगर येथे पिसाळलेल्या कुत्र्यांचा हैदोस. दिपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील कामगार वसाहतीत पिसाळलेल्या कुत्र्यांनी आतापर्यंत दहा ते बारा जणांवर हल्ला करून गंभीर जखमी केल्याच्या घटना वारंवार होत आहेत. तरी देखील दिपनगर प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याने संतप्त महिलांनी सोमवारी सकाळी थेट मुख्य अभियंता प्रफुल्ल भदाणे यांच्या कार्यालयावर धाव घेतली. वसाहतीतील कामगारांचे शालेय विद्यार्थी आणि कामगारांवर पिसाळलेल्या कुत्र्यांनी हल्ला करीत असल्याने आतापर्यंत दहा ते बारा जणांना जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात अनिल वामन पवार, आरोही गोकुळ चव्हाण, संतोष रावळकर, सिद्धांत तुसाम, आरव स ताम्हाणे, कैवल्या हलाले, श्रेयस असनमोल, श्रावण रामा तावडे, रेहान शेख, रहीम शेख, आर्या राजपवार, सुमित थिंगले यांच्यासह एक अपंग युवक आणि एक कंत्राटी कामगार गंभीर जखमी झाले आहेत. सिद्धांत तुसाम या मुलाला त्याच्या आईला दवाखान्यामध्ये ऐंशी हजाराचा खर्च आला असे त्यांच्या आईने सांगितल्यामुळे कामगार वसाहतीत भीतीचे वातावरण पसरले आहे.
मुलगा गेला, कुत्र्यांनी घराच्या उंबरठ्यावर येऊन चावा घेतलाय. त्याच्यासाठी मला सदरील अ, जळगावच्या हॉस्पिटलला सर्जनला जावं लागलं. इथे झालेल्या कारणामुळे त्याला मी अ, तीन दिवस ॲडमिट करण्यात आलं. त्याच्यामुळे त्याच्यावर जो मानसिक मानसिक परिणाम झालेला आहे तो तर वेगळाच आहे सर, पण मला त्याच्यामुळे त्र्याऐंशी हजारांचं आर्थिक नुकसान सुद्धा झालेलं आहे. ही गोष्ट वेगळी की आपल्याकडे मेडिक्लेमची सुविधा आहे, पण सर त्याच्यामुळे माझ्या लेकराला जे झालेलं आहे मानसिक त्रास, त्याच्यातून तो कसा निघणार त्याच्यासाठी सांगा. आणि मी सिंगल पॅरेंट्स आहे सर, मी सिंगल पॅरेंट्स आहे. मा मी ड्युटीवर असताना माझी दोन्ही मुलं घरामध्ये एकटी असतात. उंबरठ्यावर आले आलेला कुत्रा जर बाय चान्स माझ्या घरात शिरला असता तर फक्त इमॅजिन करा माझी दोन्ही लेकरांची स्थिती काय झाली असती. फक्त निवेदन घ्या, आम्ही जातो, काहीच बोलत नाहीये. आणि हे दंडे वगैरे आम्ही स्वतःच्या सुरक्षित सुरक्षितेसाठी आणले. काही दंगा करायचा नाहीये, काही भांडायचं नाहीये, काहीच नाहीये. आज आम्ही समस्त दिपनगर परिवार इथे फक्त नम्र निवेदन देण्यासाठी एकत्रित झालेलो आहे. मी फक्त तुम्हाला ते वाचून दाखवते. प्रति मुख्य अभियंता भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दीपनगर, अर्जदार समस्त भय भयग्रस्त नागरिक व ना राही रहिवाशी दीपनगर कर्मचारी वसाहत अंतर्गत भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र. विषय: दीपनगर वसाहतमधील मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांची तात्काळ योग्य विल्हेवाट करण्याबाबत. आदरणीय महोदय, भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र अंतर्गत दीपनगर कर्मचारी वर वसाहतीतील गेल्या तीन ते चार दिवसापासून मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा उद्रेक वाढला आहे.
मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात सात ते आठ कर्मचारी व विद्यार्थी तसेच दोन ते तीन दिवंगत युवक असेच काही कंत्राटी कामगार गंभीर स्वरूपात जखमी झाले आहेत. वसाहतीमधून कामावर येणाऱ्या व जाणाऱ्या कामावर तसेच शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांवर सदरील मोकाट व पिसाळलेले कुत्रे जीवघेणा हल्ला करतात. त्यामुळे कामगारांना प्रकल्पात जाताना तसेच विद्यार्थ्यांना शाळेत किंवा खेळायला जाताना भीती वाटत आहे. दिपनगर कामगार वसाहत येथील सदरील मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला आहे. मागील तीन ते चार दिवसामध्ये सदरील मोकाट कुत्र्यांच्या जीवघेण्या हल्ल्यामुळे तमाम कर्मचारी, महिला वर्ग तसेच भीतीचे वातावरण पसरलेले आहे. सदरील मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांच्या जीवघेण्या हल्ल्यामुळे परिस परस पसरलेल्या भीतीच्या वातावरणाचे परिणाम कामगारांच्या कामावर तसेच मानसिक व शारीरिक आरोग्यावर तसेच विद्यार्थ्यांच्या शारीरिक व बौद्धिक विकासावर तसेच शिक्षणावर पडत आहे. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या तसेच रात्रपाळी करून कामावर घरी परतणाऱ्या कामगारांचा सदरील मोकाट कुत्र्यांचा कळप पाठलाग करतात व त्यांच्या अंगावर हल्ला करतात. म्हणून सदरील कुत्र्यांचा बंदोबस्त करणे अत्यंत गरजेचे आहे. तमाम दिपनगर कामगार वसाहतीमधील कामगार रहिवाशी सदरील निवेदन पत्राद्वारे निवेदन करत आहे की दिपनगर कामगार वसाहतीमध्ये वास्तव्य करीत असलेल्या मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करून विल्हेवाट लावण्यात यावी. माननीय साहेबांना नम्र विनंती आहे की उपरोक्त मागणीची तातडीने व जबाबदारीने दखल घ्यावी, अन्यथा उपरोक्त मागणीसाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल ही पूर्वसूचना, जेणेकरून कामगार वसाहतीत राहणारे कामगार, विद्यार्थी व महिला वर्ग यांचे दैनंदिन कामकाज सुरळीत होतील व वसाहतीमध्ये पसरलेले भीतीचे वातावरण निवारण होईल. धन्यवाद. आणि ह्या इथे उभे आहेत, तुम्हाला जर पाहिजेच असतील, यांच्या मुलाला चावले, यांच्या मुलाला चावले.
माझ्या मुलाला चावलेलं आहे हाताला आणि अ, मागून. त्याला घरामध्ये येऊन म्हणजे च चौथी पायरीवर आम्ही सेकंड फ्लोअरला राहतो, त्याला पायऱ्यावर येऊन चावलं ते. आणि अ, एवढा त्रास मुलांना, छोटा मुलगा आहे, त्याला एवढा त्रास झालेला आहे. त्यांनी कधी म्हणजे आतापर्यंत इंजेक्शन कधीच घेतले नव्हते. अडीच वर्षाचं जेव्हा इंजेक्शन होतं तेव्हा त्यांनी इंजेक्शन घेतले. एवढा त्रास आहे मुलांना. आणि अ, कधी पण असं म्हणजे पूर्ण त्याला दात उमटलेले आहेत आणि प्रशासन काहीच करत नाही आहे. त्या दिवशी फक्त असे लोकं फिरले, फक्त माणसं असे, आणि त्या त्यांनी त्या प्र म्हणजे प्रशासनाने काहीच केलेलं नाही आहे. आणि एवढ्या दिवसापासून कुत्रे पूर्ण म्हणजे अं, असे गो गोळा होतात आणि एवढी भीती वाटते तिथून जाताना येताना. आणि अ, पूर्ण कॉलनीमध्ये अ, संध्याकाळ झाला की पूर्ण अंधार पसरलेला असते आणि तिथून जाताना येताना खूप त्रास होते, म्हणजे अ, मु- अ, खूप भीती वाटते.
आहे सगळे मुलं ट्युशनला जातात.
बरोबर आहे. आता कितीपासून प्रॉब्लेम चालू आहे तुमचा?
सर
आपण ते ॲक्शन घेतोय लवकर.
लवकरात लवकर घ्या. सर.
एक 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 जण करून बोला, कोणाला बोलायचं एक एक.
सर, फक्त पाच मिनिटं काढून तेवढं वाचावं तुम्ही आम- आमच्यासाठी का असे ना, आता एक आता वाचावं फक्त पाच पाचच मिनिटं द्या.
अहो, ठीक आहे. हो.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला फक्त आमची आमची काय स्थिती चालू आहे आम्हाला फक्त तेवढं कळवायचं. बाकी सर तुम्ही मोठे आहात, तुम्ही नक्कीच कराल.
नाही, हे आहे.
आम- आम्हाला तुमच्यावर पूर्ण भरोसा आहे सर.
नाही, आमचं काम चालू आहे, त्याच्यावर आपण ऑलरेडी ऍक्शन घेतलेली आहे. तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसलाही असेल.
नाही सर, नाही.
नाही ना सर, मार्केटमध्ये गेलं तरी आहे.
नाही, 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 आपण
काल पुन्हा दोनशे दहाच्या गेटला एकाला चावलं.
सर काल एक परत चावले सर.
नाही नाही ठीक आहे, चा- हे झाला असेल.
चावा चालूच आहे ना सर मुलांचं.
सर, लहान मुलांवर काय बितलं सर?
नाही, पण बाकी आपण बाकी जे ऍक्शन घ्यायचे ते आपण घेतोय.
लहान छोटे छोटे मुलं होते सर, खूप अ, लहान मुलं ते त्या म्हणजे माझ्या मुलाला पायऱ्यावर येऊन चावलं.
नाही, ते आहे, ते ॲग्री आहे, ॲग्री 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 आहे. नाही, पण तुमची जे नाही नाही कुत्रे जे चावले त्याच्यानंतर आपण जे ऍक्शन लगेच दुसऱ्या दिवशी घेतलेले आहे त्याच्यावर, पण ते कळायला आम्हाला उशीर झाला तो, बरोबर. आमच्या आमच्यापर्यंत माहिती आली नव्हती.
म्हणजे अर्ध्या तासात अर्ध्या तासात दवाखान्यामध्ये
काय ऍक्शन काहीच घेतलेली नाही सर आतापर्यंत.
नाही, बरोबर आहे, ते ॲग्री, ते पण झालं नसतं, पण तुमचं आदल्या रात्रीपासून चालू होतं काम, बरोबर आहे का?
कुत्रा वेगळेच मारला गेले, जो कुत्रा
सर
नाही नाही नाही, असं असं नाही.
मेन कुत्रा आहे त्याला मारण्यातच नाही आलं.
सर आज अं, जे कुत्रं पिसाळलेलं आहे ना, त्या कुत्र्यांनी चांगल्या कुत्र्यांना सुद्धा चावा घेतलेला आहे.
हम्म, हम्म. हो, आपण ते करतोय ना सगळं, करू आपण.
हा, तर आपण असं म्हणू शकत.
Rajesh Nikam, M G news, Bhusawal.